भारताचे वित्त सचिव तुहीन कांत पांडे यांची तीन वर्षांसाठी सेबीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच या होत्या. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा कार्यकाळ समाप्त झाला आहे. तुहीन कांत पांडे यांची सेबीच्या अध्यक्ष प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. पांडे हे एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी तसेच गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभागात सर्वाधिक काळ कार्यरत असलेले सचिव होते, म्हणजे आहेत. यावर्षी जानेवारीमध्ये अर्थसंकल्प जो दोन हजार पंचवीस सव्वीसचा, याआधी त्यांची महसूल सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. Securities and Exchange Board of India, भारतीय रोखे आणि विनिमय मंडळ, वैधानिक, गैर-संवैधानिक व अर्ध-न्यायिक संस्था आहे. ही भारतातील भांडवली बाजारावर देखरेखीसाठी स्थापित देशातील महत्त्वाची नियामक संस्था आहे. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी भारत सरकारच्या ठरावानुसार सेबीची भारतातील भांडवली बाजाराची गैर-वैधानिक संस्था म्हणून स्थापना करण्यात आली. पुढे भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या तरतुदीनुसार सेबीला वैधानिक दर्जा प्राप्त झाला. Securities and Exchange Board of India कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या तरतुदीनुसार तीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवपासून देशभर लागू झाला.